तर बघा मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं आम्ही जिंतीला जाणार आहे. तर जिंतीला आलो बघा, आत्यांनी सगळं लाडू ती बांधून दिले. ती पलीकडे पिशवीत ती काही काढलं नाही, तेवढं गुलाबजाम सगळ्यांनी एक एक खाल्ला. तुम्ही खाल्ला का नाही होता? तेव्हा घेतलाय त्यांनी खायला. कसं झालंय सांगा बरं. आणि मी टाकते भात शिजायला इथं. आता कुकरमध्ये पाणी ठेवलं आणि एका साईडला दूध ठेवले तापायला. तेव्हा आता ताईंनी आल्यापासून खाल्लं नाही लेकरांनी, ती प्रियंका ताईंनी
स्वयंपाक बनवत होते ग मी, लेकरांनी घेतले ना.
लेकरांनी ती प्रियंका ताईंनी मी
ओके.
ताईंनी तोपर्यंत इकडं भाकरी केल्या, मटकीचं कालवण केलं, बेसन केलं, चपात्यांना पीठ मळलंय. आता
भात केला.
भात टाकती शिजायला. आता कसं झालं
हम्म. चांगलं झालं, मऊ झालं चांगलं.
झालं मी केले. तर मी टाकलंय बघा आता भात शिजायला इथं. तिकडे आहे कढई बेसन आणि इकडे केली मटकीच्या डाळीची आमटी. आता करायच्या चपात्या बघा एवढ्या. मला ताईंच्या काही बेलण्याने चपात्या लाटायत नाही, त्यांच्या त्यांच्या त्या लाटते चपात्या. वाटलंच तर मी भाजू लागते त्यांना एवढंच. भाकर मागाशी घेतली थापायला. इकडे एक कढाई होती, पलीकडे एक. त्या बाहेर गेल्या तर काहीतर करायला भाकर थापून दव्यात टाकली, एका साईडने चिरली. भाजायचं
झाकण का नाही लावलं ग?
झाकण लावायचंय, लावा तुम्ही आता.
हा?
मला भ्या वाटतं कुकरचं.
मामी म्हणे उद्योग करून घेशील. मामीने शिट्टी निघलेली ती लावायला गेल्या, तसाच हात गेला, कुकर वाकडा झाला, पायाला भाजून घेतलं.
मामीला भाजलं,
शिजत आलेली डाळ बंदच केला.
हो. हात जायला.
बंदच केला त्याला, ती होतं चाललेलं त्याच्यामुळं
मामीचा हात जायला.
पाय
पाय पाय पाय भाजला मामींचा. तर बघा आत्यांनी इकडे बांधून दिले, काही काही दाखवते. इकडे करंजा दिल्या बघा, करंजाचा व्हिडिओ बघितला असाल. आणि मी चिवडा बनवलेला बघा काल, चिवडा पण दिला इकडे. चकल्या लाडू. ओ ताई ताई इकडे या.
चकल्या चकल्या लाडू.
ताईंला सांगते काढायला. लाडू सगळं गोल गोल होतं, ती चपट झाले ते एकदम. ताई आई बसली बघा, आईला पण दिले दिवाळीची ती बांधून. आईला दिले जावाईनी मोबाईल घेऊन, त्या मोबाईल मधलं शिकते आता थोडं थोडं.
काय ग?
हा अहो ही काढा ना, चपट झालं जी गोल आहे ती. बघा लिंब बी दिल्यात, मिरच्या बी दिल्यात, कळस बी दिलाय.
<laughs> सगळंच लागत आहे.
लाडू लाडूची पिशवी काढा फक्त, बाकीचं राहू द्या.
लाडू दिले का?
हो का दब दबले का नाही?
माझ्या आईने लाडू दिलेत.
हो का फुटला,
फुटला.
चपटा पण झाल्या हो का. त्याला ह्याला ताटात ठेवा एखाद्या असं वारुशी.
राहू दे राहू दे राहू दे. हम्म. माझ्या चपात्या झाल्या आणि मी सगळं ठेवते नीट व्यवस्थित.
हवेस राहू दे ना.
चिवडा केला असा भरला काय माझ्या उणी? मी पण केला असा भरला होता तुला न्यायला.
हा हा मी चिवडा रात्री केला, लगेच भरला चिवडा. प्रियंका ताईंना पण द्यायचे, त्यांची पण तिथं काय ती चिवडा बांधून ठेवला. चकल्या शंकरपाळ्या, चकली मैद्याची केली. कडक आहे का नाही?
करून करून भारी झाली.
आप चिडवत्यात.
चकली खायला देते. चवदार झाली खमंग. मी ठेवते नंतर बघ.
एका दिवसात चार पदार्थ बनवला.
आपल्या उन्हे आपण नाही का इथं चिवडा, लाडू, शंकरपाळी आणि कापण्या एका दिवसात केलेल्या. ते झालं ना मला चपात्या करून घ्यायच्या.
अहो गॅस रिकामा आहे ताई.
कोणचं अलीकडचं होईल.
पलीकडं ते कुकर ठेवायचा. कुठं चालली सगळीच? तुम्हाला जेवायचं हो.
नको.
मग कोण? पिवडी बी गेली, सगळीच गेली नारळ.
रोजच जेवायचं, रोजच खायचं, रोजच सगळ्या गोष्टी, काय कटाळा आला. म्हणून मी आज आंघोळ पण नाही केली, दिसते का?
फक्त सकाळी उशीर लावला एवढंच केलं. सगळ्यांच्या मागं राहून आंघोळ केली.
बरं काय मोबाईल ठेवतो, कोण नाही ना उचला उचले करायचं.
शेवट नाही कोण करत, इथं आहेत की सगळी.
नाही, आतलं ठेव, घसरून पडू नाही,
घसरून नाही पडत, नेन नाही ना, इथंच ठेव.
<laughs>
नाही राहू दे, कोण नाही नेत इकडं, घसरून पण नाही पडत, नाही पडत घसरून.
पडू नाही.
किती फोन येऊ दे, तर कोणी उचलू बिचलू नाही. चौदा टक्के झाले.
कोण उचलून न्यायचंय र, सगळे आपलीच माणसं.
मोबाईल दुर्गा
बरं मग गॅस घ्या, आपली माणसाला असताना ते घेऊन गेला.
<laughs> कधीच मी कधी बी काढायला लागलं.
थांब आणते मी. तोंडात घातला हातातलं, तिने हातात घ्यायला गेलाय.
बरं चला,
थांब आणते.
आहो भाऊजी हाक मारतात की.
आलो एकच मिनिट, काय दिलं लवकर.
टोपी घेऊन या.
काय
टोपी
टोपी
ए ताय ताय पण ते बागायत वरची टोपी दे आपली.
आवडली. हो चकली कशी झाली?
गोल गोल झाले गोल,
बागायत वरची देऊ का कसली देऊ र?
म्हणजे चवीला कशी झाली?
म्हणजे चांगला म्हणून घ्यायचे का?
दादा कोणक्याची देऊ का?
<laughs> नको लय चांगल्या माणसानं केलं.
दे.
प्रियंका ताई कुठे गेल्या? तिकडे सगळीच तिकडे बघा, शूटिंग चालू आहे आता. दुर्गा मी जाऊन येते खाल नाही एकदा. भाऊ बसलं तिकडं. अयो दुर्गा मी बसू झोक्यावर? मी बसू? थांब मी बसवते तुला. तुझा ड्रेस देते मला घालायला? देते काकी म्हण मला, काकी म्हण. बसली का? बसली का? बसली? झोका देऊ का? काकी म्हण की एकदा. पिऊ कशी? पिऊ कुठे? पिऊ कुठे आहे? तिकडे आहे. बोल की. अगं बोल की माझे बाबू. काल कुठं गेलती तू? फिराय गेलती का? फिराय गेलती का? बरं खेळ.
तिला बी पिवड्या पिऊ.
केलं मस्त.
होय ताई, भांडायला जायचं का? आधी सारखी भेटत नाही म्हणायचं.
मी तर लावतच ना महिना झाला.
अहो माझ्याकडे आहे की.
नाही, ती वेगळीच आहे त्यात. बाई, त्याला म्हणते का तरी म्हणलं एवढं खोदत खोदत काय विचारते ही.
कोणाला भांडायला जायचं?
मी म्हणलं महिना झालं तोंडाला लावाय क्रीम भेटा नाही फेअर अँड लवली पहिल्यासारखी. म्हणलं असं काय विचारते एवढं डबल डबल, तर व्हिडिओ चालू केला, मला म्हणते भांडाय जायचं का.
त्या म्हणल्या पहिल्यासारखी क्रीम भेटत नाही, फेअर मला बी येणार नाव.
ग्लोईन लवली आणतात आता त्याच्यामुळं.
त्याने फोड्या येत्यात, मी ना दोन पडलं हाय अशा.
हा, मग फेअर अँड लवली सांगायची ना.
नाही भेटत, मी अख्खं दुकान चाळलं चार पाच, इथं नाहीत भेटत कुठं,
ग्लोईन त्यांनी. हा का, इथं पण तीच आहे इथं.
आता
बंद झाले.
ग्लोईनच आणतात.
आता मग कुठं जायचं?
ती बंद झाली, मी पण लावायची बंद केली.
कंपनीने बंद केली म्हणले त्या. म्हणलं भांडाय जायचं का त्यांना?
सगळं भेटते, सगळं भेटते,
म्हणजे म्हणजे दुकानात भेटा ना म्हणून म्हणलं बंद केली काय.
कोण
सगळं भेटते.
भेटा ना कुठल्या दुकानात. हिला काय
आता ती बंद वरूनच केली, आता काय करायचं?
हिचा काका काका.
मग तिचा जावा की झोका. आलं बघा आता पपई खायची ह्यांना. कुठनं आणली होत आहे?
हा चल घे.
हम्म बोलतात त्यांच्या ते.
पपई खाणं शरीरासाठी खूप लाभदायक असते, त्यामुळे मी पपई खाणार आहे. तर आता ही जी पपई आहे ही माझ्याकडे आहे चाकू.
तसं तसं असतं वय.
ही जो हा जो चाकू आहे ना, आम्ही लहानपणी असं खेळायचो.
हा, ते तार होते तार.
तर हा ही पिकली का ती बघण्यासाठी मी ही असं करत होतो.
पिकली आहे की.
तर पिकलेली आहे पपई. तर हे बघा,
पिकली आहे.
ओके झाली का पपई.
हा हा.
त्यानंतर मी असा हे काढला आणि हा गायब करतोय.
हे. <laughs> गोड आहे ना? पिकली आहे ना चांगली?
हम्म हम्म
मस्त अशी पपई पिकली बघा. काल स्वीटीकडून आणलेली पपई ताशाने काढून दिली. मग ताशी म्हणली मामा उद्या येणार आहेत मम्मी, पपई घेऊन जा.
होय होय असं म्हणले काय.
हा मग बिया पण आहेत चांगल्या.
रानात टाका.
चला
हम्म.
होय ताय,
चला असू द्या, या पपई खायला.
पपई पुरायची नाही खायला आल्या सगळे.
काय पपई पुरायची नाही, स्वीटीच्या झाडाच्या सगळ्या काढून आणावं लागत्या.
तो ती एक आणली अजून, ती म्हणलं तिकडं न्यायला मग तशीच ही होईल ही पिकन आणि ती न्यायला एक गावात आईला नानांना ठेवली, एक दादांना आणि काकींना ठेवली.
किती आणले अशा? चार.
चार. नको म्हणलं तरी दिल्या. म्हणलं बाद झाल्या, दोनच बाद झाल्या. नाही म्हणले न्या असू दे त्यांना पण होईल.
तिथं पण खायला कोण नाही ना, तिथं खायला कोण नाही.
हा
खायला कोण नाही तिथं, तिघ जण तर आहेत.
शेजारची पाजारची आहेत की.
शेजारची पाजारची आहेत की. हो यांनी पपई कशी कापली आता.
<laughs>
हो बघा,
आता भारी कापली या मगाच्यापेक्षा.
द्या आम्हाला थोडी खायला
आचीने दिली त्याच्या एकट्यासाठीच, त्याच्यामुळे कुणाला नाही द्यायची.
म्हणून होय.
नाही
फोन लावावा सुटीला.
नाही.
बरे खावा.
हम्म.